चला आज आपण आवळ्याचं उपवासाला चालणारं असं लोणचं करणार आहे. उपवास काय, तुम्ही वर्षभर केव्हाही खाल्लात तरी चालेल. अगदी तुम्हाला मळमळ होत असेल, पित्त देखील तुमचं वाढलं असेल, त्यावर देखील हे खूप गुणकारी असं लोणचं आहे. रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्ही याला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा तुम्ही लहान मुलांना पोळीसोबत पोळीला जसं आपण जाम लावतो त्याप्रमाणे देखील तुम्ही लावून देऊ शकतात. तर त्यासाठी आपण इथे आवळे घेतलेले आहे एक किलो. हे आवळे पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याला छान स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहेत. आवळे हे वर्षभर मिळत नसतात, त्यामुळेच आपल्याला ह्या सीझनमध्ये आवळे उपलब्ध होत आहेत. तर आपण आवळ्याच्या लोणच्याच्या स्वरूपात किंवा आवळ्याच्या मुरब्ब्याच्या स्वरूपामध्ये आवळे वर्षभर खाऊ शकतो, कारण की आवळा हा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. आवळा त्याचे अँटीऑक्सिडंट, कर्करोग विरोधी आणि दाहक विरोधी गुणधर्मांसाठी देखील ओळखला जातो. तसेच आवळा हा केसांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही एक आवळा रोज खा, त्यामुळे तुमचे केस काळेभोर होण्यास नक्कीच मदत मिळते. त्याचबरोबर तुम्ही कच्च्या आवळ्याचा रस करून जरी पिलात ना तरी खूप फायदेशीर आहे. तर इथे आपण आवळे स्वच्छ पुसून घेतलेले आहे. आता आपण त्या आवळ्यांचा जे देठ आहेत, काळसर भाग जो आहे तो काढून घ्यायचा आहे. शिवाय काही वेळेस आवळ्याला काळे डाग किंवा लाल डाग सुद्धा असतात, ते डाग सुद्धा आपण काढून घ्यायचे आहेत, म्हणजेच आपलं लोणचं खराब होणार नाही. जेवढा खराब भाग आहे तो नक्कीच काढून घ्यायचा आहे. आता आपण हे आवळे किसणे किसून घ्यायचे आहेत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी हे खूप प्रमाणात असतं, त्यामुळेच आपल्या केसांच्या आरोग्यासाठी आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवळा हा खूप छान आहे. तसेच आवळ्यामध्ये फायबरचे जास्त प्रमाण असल्यामुळे बद्धकोष्ठतेचा आजार असेल, अतिसार असेल इत्यादी पाचक आजारांपासून आराम मिळवण्यासाठी हे मदत करते. याशिवाय आवळा खाल्ल्याने पचनसंस्था निरोगी राहते. तसेच निरोगी हृदयासाठी आवळा खाणे हे कधी पण फायदेशीरच आहे. तर मग हे फायदे जाणून घेतले आहे आपण आवळ्याचे. तर तुम्ही नक्की असं लोणचं ट्राय करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. खूप सोपं असं लोणचं आहे, त्याचबरोबर कमी वेळात बनून जातं आणि साहित्य देखील कमी लागतं, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि आरोग्यासाठी तर हे खूपच हितकारक असं आहे. तर येथे आपण आवळा हा किसून घेतलेला आहे. पूर्णपणे आवळे इथे आपले किसून झालेले आहेत. खूप रसाळी असे आवळे असल्यामुळे याला खूप छान रस सुटलेला आहे. आता आपण एका मोठ्या कढईमध्ये, शक्यतो स्टीलची कढई वापरायची आहे, लोखंडाची किंवा ॲल्युमिनियमची कढई अजिबात वापरू नका, कारण की याच्यातल्या जे आंबट आणि तुरट चवीमुळे कढईचा काळपटपणा हा आवळ्यामध्ये उतरेल आणि चव देखील बदलेल आणि कलर देखील बदलेल. त्यामुळे आपण इथं स्टीलची कढई वापरलेली आहे. आता मंद आचेवरती मी दोन मिनटं हे छानपैकी हलवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत गूळ. तोपर्यंत इथे मी गॅस बंद केलेला आहे. हे गूळ जो आहे तो असा बारीक चिरून घ्यायचा आहे. असं काळसर गूळ घ्या किंवा साखर देखील तुम्ही इथे वापरू शकतात, परंतु इथे हेल्दी आपल्याला लोणचं बनवायचं असल्यामुळे इथे साखर न वापरता हे मी इथे गूळ वापरत आहे. हा सेंद्रिय असा गूळ आहे, याला आपण ऑर्गेनिक गूळ म्हणतो. हा असा बारीक चिरून घ्यायचा आहे. गूळ वापरल्यामुळे डायबिटीसवाले सुद्धा हे लोणचं नक्कीच खाऊ शकतात आणि यामुळे साखर नियंत्रणात राहण्यास खूप मदत मिळते, कारण की आवळ्याचा गुणधर्मच तो आहे. आवळे हे तुरट किंवा आंबट असतात, तर याचा आंबटपणा बघून आपण गूळ या ठिकाणी वाढवू शकतो किंवा कमी देखील करू शकतो. आता हा बारीक केलेला जो गूळ आहे तो किसलेल्या आवळ्यांमध्ये आपण टाकूया. आता हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे.
आवळ्याला स्वतःचा एक रस आहे, त्यामुळेच आपण खिसताना आवळ्याला खूप छान रस सुटलेला आहे. आता आवळ्याचा रस आणि गुळाचं जे एकत्रीकरण केल्यानंतर त्याला पाणी सुटणार आहे, त्यामुळे वेगळं असं पाणी घालायची गरज नाहीये. आता आपण खालून गॅस चालू केलेला आहे आणि मंद आचेवरती आपण हे सगळं करणार आहोत. या सीझनमध्ये आवळ्याला खूप छान चव असते, त्यामुळे तुम्ही ह्या सीझनमध्ये दोन तीन किलोचं लोणचं बनवून ठेवा आणि वर्षभर खा. जर आपण गूळ हा बारीक किसून घेतला तर हा पटकन वितळण्यासाठी मदत होते. आता हे खूप छान असं हलवून घेतलेलं आहे आपण. आता यावर आपण झाकण ठेवायचं आहे. अगदी पाच ते सहा मिनिटांनी आपण हे झाकण उघडून बघायचं आहे, तर बऱ्यापैकी हे गुळाला पाणी सुटलेलं असतं. तुम्ही बघू शकता आता याचा रंग देखील किती छान बदललेला आहे आणि पाणीसुद्धा खूप छान सुटलेलं आहे. परंतु हे जर तुम्ही असं कच्चंच जर ठेवलं तर हे एक वर्षभर टिकणार नाही, त्यामुळे त्याला हे पक्कं शिजवून घ्यायचं आहे. पक्कं शिजलं, त्याचा पाक देखील खूप छान झाला तरच हे लोणचं खराब होणार नाही, वर्षभर टिकण्यासाठी मदत होईल. तुम्ही बघू शकता आता हे लोणचं अजून व्हायचं आहे. आता आपण खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली असं करणार आहोत. गुळाला अजून पाणी सुटायचं बाकी आहे, थोडासा गुळ इथे राहिलेला आहे, त्यामुळेच आपण आधी इथे चव बघून घ्यायची आहे. जर थोडंसं आंबट लागत असेल तर ह्यामध्ये आपण पुन्हा थोडासा गूळ किंवा साखर वाढवून घ्यायची आहे. मी थोडी चव बघितलेली असल्यामुळे थोडंसं आमखर अशी चव लागत आहे, त्यामुळेच आपण इथे थोडासा गूळ वाढवत आहोत. त्यामुळे चव ही खूप छान लागणार आहे, गोड आणि आंबट. एरवी आपण लिंबूचं लोणचं करून खातो, तर लिंबूचं लोणच्याच्या ऐवजी हा ऑप्शन तुम्हाला चांगला आहे. आता हे खूप छान हलवून घ्यायचं आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, यामध्ये आपण अजिबात पाणी घातलेलं नाहीये, तर हे आवळ्याचा ज्यूस आणि गूळ याचं एकत्रीकरण केल्यामुळे जो काही रस सुटणार आहे त्याचीच गोड आंबट चव आपल्याला या लोणच्याला मिळणार आहे. आता आपण यावरती अजून पाच ते सहा मिनिटं झाकण ठेवायचं आहे. असे अगदी बारा ते तेरा मिनिटांमध्ये हे लोणचं बनवून तयार होतं आणि थंड झाल्यानंतरच ते बरणीमध्ये भरायचं आहे. आता हे लोणचं पूर्णपणे शिजलेलं आहे. थंड झाल्यानंतर ते अजून घट्टसर होतं आणि वर्षभर टिकायला खूप मदत मिळते. आता हे लोणचं तुम्हाला वाटीत काढून दाखवत आहे. बघायचा रंग, टेक्स्चर किती छानच झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे आरोग्यवर्धक लोणचं कसं वाटलं किंवा तुमच्याकडे ह्या लोणच्याला काय म्हणतात तेही मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या भागातून पाहता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.